तो बघा, एक कारिंदा कारला, आम्ही बोनी केली.
तो परवार लागतो.
हे बघा.
आ.
एक कारिंदा काढलाय आणि दुसरा ओमकार आणि कारीतला ते बघा.
अरे पप्पा.
चला, कंटाळला लगेच मांडा. हे बघा, लगेच कंटाळली. आता आम्ही पोतली भरून करायचं.
ऐसा कोणी सांगला?
काढायला लागते, मग आईलेच करायला. मच्छर खात असताना पैसा तर वसूल झाला पाहिजे, बरोबर का नाही? मग चला.
मग एकच चावले तुझे. आवरत असतील ना कोण सुचला तो.
कवरा जंगल आहे बघा.
काही नाही, आता मच्छर नाही चालत जसं मग त्या एक महत्वाची.
नव्या बघा चहा पिवायला बसले. अवतार बघा नव्याचं, कामवाली बाई <laughs> नव्या. चला, सगळी सगळीजण चहा पिऊ बसले हो. आमचा एक माणूस झोपलाय.
तो दाखवू नाही शकत सध्या, फेस रिलीज नाही.
सध्या आम्ही दाखवू नाही शकत, सध्या आम्ही ठेवलाय रूममध्ये. आता या बिस्किट चावला.
Which is the best?
आम्ही सगळी जण बसलो चहा पिवायला.
iPhone.
Hi guys, good morning, शुभ सकाळ. चला, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप मनापूर्वक स्वागत आहे. चला, आम्ही आता चाललोय बाबूचा याचा बर्थ सर्टिफिकेट त्याला आता. आणि हे तुला पाणी पाहिजे का? पाणी पाहिजे? चला, मी आता पाणी घेऊन इथं पाणी पाहिजे. चालले मी दाखला आणला आणि आम्ही चूल आणलेली शेगडी, महिना पण नाही टिकली, लगेच खराब झाली, काचच फाटली तिची. मग आता ती घेऊन चालले हो. आणि तिकडे नव्याला आणा जाऊन. चला, आता आम्ही चालले हो वडवलीला, निघलो बघा.
2 महिने झाले शेगडी दिले.
आता येतो जाऊन नव्याला पण तिकडनंच घेऊन येतो आता. नव्याला स्कूलला 12:30ला स्कूल सुटल, मग तिकडेच जाऊ. चला, पेढं घेतलं आता आम्ही ना, आम्ही चाललो आता. नाही ओंकार? हा, आता आम्ही चाललो नाक्यावर.
यावर्षी जातो आम्ही आता. पाऊस पण आम्ही छत्री नाही आणले आम्ही.
छत्री बित्री काहीच आणलेलं नाही आम्ही.
लागणार आमची भिजून.
पाऊस पण खूप येणार आहे.
भिजून जाणार आहोत आम्ही झोलाला.
झोलाला जाऊ आता?
नाही नाही, कारिंदा.
नको आज. कारिंद्यान जाऊ आपण, कारिंद्याना.
कारिंद्यान जाऊ. वडापाव नाही खोलला तर चालेल.
हा ना, कारिंदा झाले का?
चला.
नाही, वडापाव खोलू ना. वडापाव माग केला लोकांनी आता.
आता आलेला आहे पाऊस थोडा थोडा.
आता आमचं काम नाही झाला, म्हणजे या जन्माचा दाखला आणायला गेलेलो पण नाही भेटला, कारण की त्यांची प्रिंट निघत नाही. मग आता काय करायचं? मग ते गाडीचं काम होतं थोडंसं, तर केला ना. आता चाललो नवव्याला अंदाला स्कूलला.
पहिले घेतला प्रॉब्लेमच नाही थोडा.
चला.
चला, पाणी येलंय जाम. पाण्यावर ये तरी मस्त पैकी.
पाणी पडते.
आता आयलो नव्याच्या स्कूल जवळ आम्ही.
पाणी ना नाही लोरे नाही पाणी.
फुल पाऊस आहे. हे बघा नव्याचे स्कूल.
जाम वास मारतोय.
हे बघा नव्या आयली.
या अशा.
चला, नव्या आयली बघा. स्कूल सुटली नव्याची ना नव्या. पोरांची मजा बघा, छोट्या मुलांची मजा बघा. पाण्यांशी धावतन.
भारी आहे ना.
चला, आता आम्ही घेतले सगळ्यांना, दोघींना पण घेतलाय, नव्याला पण घेतलाय. जाम टाइम होते यार, टाइमपास करीत येतात पोरी.
शाळेवाले सोडतील तेव्हाच येऊ.
काय?
शाळेवाले सोडतील तेव्हाच येऊ ना.
हो, पण आवराल एक तास.
त्यांना सांग.
सांगा तर पावसाला लवकर सोडा. चला, आता आम्ही चाललो घरी. बरेच दिवसांनी आज ब्लॉग पडल, कारण की तब्येत डाऊन होती माझी.
शाला शाला.
आज पण डाऊन आहे.
आंघोळ किती वाजता करेल? किती वाजता करेल?
या चहा पिवायला मी चहा पितो. योजना बघा, खिडकींशी बघतोय.
झोपलाय.
चला या चहा पिवायला.
ये.
आम्ही मस्त की चहा पितो आता.
निघून झोपला कौशी झाला होता.
बिस्किट पुढं खावायला या.
नवरा.
कंड्या भरलाय बघा. आणि इकडे चहा पिवायला बसले.
बघ.
घे कंचा पाहिजे तो. हे चल बरं चहा पिवायला. नको येतो रे, अभ्यास नको करू. नव्या बघा चहा पिवायला बसले. अवतार बघा नव्याचं, कामवाली बाई <laughs> नव्या. चला, सगळीजण चहा पिऊ बसले हो. आमचा एक माणूस झोपलाय.
तो दाखवू नाही शकत सध्या. फेस रिलीज नाही करत.
तो सध्या आम्ही दाखवू नाही शकत, सध्या आम्ही ठेवलाय रूममध्ये.
मोठ्या ना.
आता या बिस्किट चावला.
Which is the best mobile?
आम्ही सगळी जण बसलो चहा पिवायला.
iPhone.
खाऊ बोलता रे बघू. हा, असा लोकांचा आवाज. हा, अरे
मच्छर जाम आहे बाहेर.
म्हणून तुम्ही याला बा नाही बोलून दाखव.
काय बोलू?
काहीतरी बोलून दाखव. बोलता ते का बघू. <laughs> सगळी हसायला लागली. आता न्यूट्रो चॉईस घेतलाय.
न्यूट्रिशन.
न्यूट्रो चॉईस का बोलतो याला? न्यूट्रो चॉईस. हसतात बघा कशी इकडे बघा.
नाही, तू बोलून दाखव. नव्या, तू बोलून दाखव नव्या.
आता मी पण तुझ्या बाई तोचली.
नाही, तू बोल.
थांब, थांब. बंद कर मग, बोलून दाखव.
Nutri choice.
Nutri choice.
अरे.
का बोलून बोल बघू, काय बोलतात?
काही नाही बोलत माझे कोण.
हे बिस्किटला काय बोलतात दाखव बोलून.
असं.
इकडे बघा, आम्ही तिघावीच फिटकाम करायला बिस्किटांचा. आमचा एकच माणूस आहे ना असा का फिटकाम.
न्यूट्री चॉईस. पप्पाची बाई आता मी बी तोचली बाया.
चल, जातं का पावान त्याला खपला नाही का? बघा माझ्यांच्या बघा.
हो बाबा, ते थंडी थंडी.
चला गाईज, आता चहा पिऊन झाले, आता वडवले झाले आम्ही. पण नव्याला आता बाराला लावले आलशीला. तिकडे बघा, बारते बघ अशी.
बारसं रागायची ते.
ही बघा अशी बारते.
हो, तुला पिझ्झा सांगू काय काय उपयोग होणार आहे तुला सामान पण
चला, आता आम्ही चालले वडवले पावन त्याला.
उद्या आम्ही शाळेत नेणार आहोत.
वडापावचा धंदा आहे ना,
अरे पप्पा.
काय काय सामान.
त्या पावान चालले आम्ही.
पप्पा, पप्पा, शिमला मिरची, चीज.
काय?
शिमला मिरची, चीज घेवायचं आहे.
हा. आज नाही, उद्याला बनवतो ना आपण सूप.
सूप नाही, मला टिफिनला उद्या नेवायचा आहे.
सूप उद्याला बनवतो आम्ही. हा.
टिफिनला पिझ्झा नेवायचा आहे उद्या. बेस आहे.
पिझ्झा शालन पिझ्झा.
मग काय?
करायला मटन ना भाकरने.
चालेल मला.
सोपी आहे की या. बरोबर ना?
काय चालेल, श्रीखंड पाटील.
बरोबर नको. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
पिझ्झा सॉस नाही आहे.
काय?
बाबा, सॉस करायला पाहिजे दुकानाचा सॉस बस होतोय.
अ बस चल.
मेयोनीज नाही त्याच्यात, सॉस नाही आहे.
येतं का तुम्ही जाऊ?
असू दे.
जे तू घे, पावणे 6 वाजला जे.
तो उठला वेळ, तिचा आवाज अशीच उठल तो.
ऑरिगॅनो चिली फ्लेक्स है.
ही काय करते माहितीये का?
अभी समझे कौन उठेगा.
हा, ही काय करते माहितीये का गेल्यावर?
चला, आता आम्ही चाललो पावाना. इकडे बघा आमचा रोड. नाही ना का? आरती करायची, आरती. चला, आता आम्ही अंडी घेतली.
दुधाला शिमला.
ती बघा, नव्या गेले दुकानावर. हान, ती बघा, नव्या तया आहे.
चला तर काय, या जेवायला जेवतो आम्ही मस्तपैकी. आमचे केले अंडा बिर्याणी, इकडं बिचाऱ्यांच्या भाजी. भाजी खाता येईल कोई?
अंडा बिर्याणी.
ही अंडा बिर्याणी आम्ही खातो. चला या जेवायला, जेवतो आता मस्तपैकी. चला या जेवायला, आता जेवतो मस्तपैकी. मस्त. इकडं भाजी.
मला टेस्टच नाही.
इकडं भाजी घेत पाले. या अंडा खाला.
थांब थांब.
ती बघा लाजालू, बघा कशी आता लाजल. बघा आपाप मिटकल बघा. इकडे बघा.
आता ना.
बघा मिटकली, हात लावल्यावर लगेच मिटकते बघा. तिला बोलते ना लाजालू. बघा मिटकली ना पाना. बघा कशी शेता भरले मस्त पैकी. ए थांबा. हे बघा बेरकल घालला बघा, बेरकल.
परत चालला, परत चालला.
हे पावसाळ्याचे येते काय?
चावतंय हा.
मोठी काल तीन चांगले ते. मोठे मोठे.
थांब कोणा चावला.
ही पप्पा कला डोलं बघ कसं बाहेर काढतंय.
हे बघा, याला बेरकल बोलतो. हे मोठ्या नाही हा, याला बोलतो बेरकल. काय आहे बेरकल बघा. याला बोलतो बघा बेरकल पकडायला आले यावी ना नव्या. काय पाहिजे बेरकल? खाशील तू? आपण वाट चुकलो, आता परत रिवर्स चाललो आम्ही, कारण की आम्ही ते बेरकाला बघित चाललोय आणि बेरकाला पाहिजे खेळायला पोरांना बारके. तो बघा, तो पोरे आले बघा बेरकाला बघायला.
तो बघा एक कारिंदा कारला, आम्ही बोनी केली.
तोच तो परवारला असता.
हे बघा.
आ.
एक कारिंदा काढलाय आणि दुसरा ओमकार आणि कारीत लावले ते बघा.
अरे पप्पा.
चला, कंटाळला लगेच मांडा. हे बघा, लगेच कंटाळली. आता आम्ही पोतली भरून करायचं.
ऐसा कोणी सांगला?
काढायला लागते, मग आईलेच करायला. मच्छर खात असताना पैसा तर वसूल जायला पाहिजे, बरोबर का नाही? मग चला.
मग एकच चालले तुझे आवडत असतील ना ओडोमॉस नसला तर.
कवरा जंगल आहे बघा.
काही नाही, आता मच्छर नाही चालत ना, त्या एक महत्वाची.
सांगतो तू येऊ नको, येऊ नको बरोबर. आता ओडोमॉस लावायची पाले आले. आवरा मच्छर आहे.
आम्ही जातो.
हा.
या तुम्ही
फुल मच्छर आहे आणि कारिंदा काढतून बघा.
तो मध्ये आता मागं मच्छर मारतोय.
एक मच्छर हरपाला आहे, एक कारिंदा करायला आहे. हा, फुल मच्छर आहे ना, जाम मच्छर आहे, फुल मच्छर आहे, जाम मच्छर, काला मच्छर, वेगळाच मच्छर आलेला आहे. आम्ही ओडोमास बिडोमास बरोबर आणलेला आहे, टेन्शन नाही चावत. पण ओडोमासला दात देत नाही, कारण की ओडोमास 8 तास रेते, पण 8 मिनटं बी नाही रेत, लगेच मच्छर चावतोय त्याला, चढ बी नाही तो. आवरा मच्छर भारी आहे. मग इकडं बघा काळीत लावले.
काना निघला मग काही दरीला त्यानं.
हो का, भेटला का? हे बघा कारिंदा कसला मोठा काढलाय बघा हे.
विट्याचे असणं आहे. हा साफ करून देते. अरे मच्छर बना वावडं मस्त लागली हातानं मारते.
हे बघा कसला कारिंदा भीत लावलाय बघा, दाखवलं. हे बघा कसला कारिंदा मोठा, नारळाचा असना कारिंदा आहे.
बाई माझ्या.
हो हो, तुझं असणं आहे.
मच्छर खाते.
त्या मच्छर चावत आहे. चला, आता आम्ही जातो घरी. ज्या मच्छर चावतोय आम्ही पालतो आणि थोडंसं कारलं कारिंदा दुसरं काढायचं आहे ना, तर काढीत काढीत चाललो आम्ही घरी. धर ना तिकडे एक मिनटं. जाम मच्छर आहे, फुल मच्छर आहे. तुम्हाला दाखवतो बघा काहीतरी मी. बघा व्ह्यू कसा आहे मस्तपैकी. बघा, तो बघा खारबाव, यो दिसतोय यो खारबाव.
सुट्टी लागलाय.
पप्पा, चल ना. होय.
हा.
चल ना.
तो बघा, हे काडीतलं कांदे इथं. हे दाखव कारिंदर.
माझ्या अंगावर कसा.
तो बघा एक कारला आहे इथं.
यो बघ, यो बघ. हे बघा, असं असतं ना आतमध्ये खोंदून काढायला लागतं ना बघा. आपण गेल्या वर्षी पण व्हिडिओ टाकलेली कारिंद्यांची.
मग काय? लावलं तर किती वेळा लावू? अख्खा ओढवतच.
हे बघा कसना कारला कारिंदा त्यांनी. बघा.
अंघोळच करतो ओढवत.
हे बघा कारिंदा.
घे, भारी आहे लवकर काय रे, आवरू फटाफट.
चला.
सटकून मी काय.
इकडे कंटाळलेला आहे माणूस आमचा.
इकडे बघ, इकडे बघ, तीन तीन.
मच्छर हा, चावतो जाम.
हवा तर हवा बी बंद जाईल.
हवा तर हवा बंद झाली ना, फॅन बरोबर घ्यायला पाहिजे ना आपण बारकावाला.
तो बारकावाला.
मग फुल फुल मच्छर पण आहे ना, गरम पण जाम आहे.
कोणी येऊ नका.
सगळा पॅक झाले हो, फुल टी शर्ट घालून आले त्यासाठी, बनियान नाही घातली.
काय ना भले इकत खा.
जाम मच्छर आहे पण काय इकडं बघा, मच्छर फोडतोय साप.
इकत खाल्लं तर.
काय वेळेस ये वेळेस तर जामच मच्छर आले काहीतरी, नाही तर मच्छर नसतं इकडं, पण जामच मच्छर आले. येऊ नका कोणी कारिंद काढायला ना, खाऊ नका, वाटलं इकतच खा.
आईची तर नाही छत्री.
माझे मच्छर गेलता घाटीन.
हे बघ, काय आहे हे मोठा करू.
मच्छर बोलता बोलता गेलता घाटीन.
छत्रीन बी मच्छर बसतात. दाखवू.
चला चल ना वे. हे बघ कसं कारतून मच्छर नाही मच्छर है ना. आया फोरला आम्हाला.
अरे शिवा पला तुम्ही.
आवरे ओपन आहे मच्छर आहे बघा ना, कवरा ओपन आहे. चला आता आम्ही चाललो. मच्छर आहे फोरला, सगळी पलायला लागलो इकडे बघा, पलाची पलाची धांदल राहिली सगळ्यांची, कारण की जाम मच्छर आहे, फुल मच्छर. आवरा मच्छर आहे ना, कंचे सुद्धा राहिलो असं वाटतंय. झोपलेलो मस्त पैकी तर चला बोलतो हा फोरला आणि तो काला मस्त मच्छर.
माझा.
हे नऊ या के बाय नऊ. जाम मच्छर आहे इकडे बघा, पलाची धांदल झाली सगळ्यांची. चल ये लवकर. भिजलो अख्खा. वा, मस्त व्ह्यू आहे बघा. चला आता आम्ही बेडूक बघायला चाललो. बेडूक दमलो, बेडूक बघायला चाललोय आम्ही. पिवलं बेडूक, येलो कलरचे बेडूक, मोठे मोठे. आता दिसलं पाहिजे फक्त, तुम्हाला दाखवतो मी ती.
समोर गेले ते पळालं ते बघ.
का रे, एक पण दिसत नाही.
पळाले याने बघून पळालं ते.
कयान
तीन आणि बघ, एकाची एक बघ.
लांबशी शूटिंग करते.
तो बघ, तो बघ.
हे दोन हान.
कसलं बघ.
हे बघा पिवळा बेडूक.
तो एक- तो बघ, तिकडे आहे बघ, तो आई घुसला तो.
हा जेव्हा लागले आता फटाफट.
अरे मच्छराने जगना केल्या मुश्किल.
ते बघा पिवला बेडूक.
अरे काय रे ते मारते ती छत्री तुझी. हा.
एकदम पिवलं पिवलं आणि भारी आहे पण बघण्यासारखं.
घेतं का घरा एक? चला एक घरा घेऊन पाळू आपण त्याला कुत्र्यासारखा.
कसं आणलं रे ते?
अरे तुला
तो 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 वरती उडला, तो बघ, तो बघ.
हे बघा.
काय गेलं तू?
आहे बा, आहे आहे.
आईची बेडूक बघ कसा तू.
हे बघा पिवला बेडूक. तो बघा पलाला.
तुला तर नाही तुझे उलटी मारतोय.
फुल पाणी आला, फुल फुल पाऊस आलाय बघा. वारा बघा, वारा बघा, वारा बघा. फुल पाऊस आलाय फुल. मस्त मस्त वारा एकदम फुल. फुल जाम पाणी आला एकदम.
नवीनच आहे.
फुल पाणी आलंय.
भिजायचा आहे.
चला पाणी जमायले आता. आम्ही थांबले वाया देवळाजवळ. फुल पाऊस आलाय फुल बघा.
समीन आणि देवीचा रस्ता बुलाला समीन.
आता आम्ही मुठे काढायला चाललो. मुठे काढून बघतो. हे बघा मुठे काढायला चालले. हे बघा मुठ्या काढीत लावले बघा याने. नाही बाजू. बघा मुठ्या हे मुठ्या मुठ्या काढीत लावले बघा कसं. चला जाम पाणी आले, मग आम्ही थांबले वाया देवळाच्या बाहेर. हे बघा ही खेळतोय आतमध्ये. आम्ही बाहेर थांबले हो कारण की पाऊस खूप आलेला आहे. हे बघा पाणी बघा. तो बघा पहिले पहिले हा बघा बघ पहिले मुठ्या गेलेला आमचा. तो मुठ्या घालत आले बघा याने. हे बघा.
यो बघा काढला.
तू मुठे आहे ना बया?
नको.
बघू दे, दे मी पकडतोय.
कुसल.
नाही, छत्री छत्री, मोबाईल भिजतंय.
ते
मग काय मुठे आहे?
हे बघा, हे बघा, हे बघा.
कनन ए बाई, पिशवीन दे ना. थांबा.
हे बघा, मुठ्या काढला एक. अरे आठ काढला तर आपली जेवणी होईल.
तो मुठे आहे. नाही, काल कारलं नाही, मी सगळं सोडलं.
हे बघा मुठ्या.
पकड. थांब, पकड पप्पा.
तो मुठे आहे.
पकड ना पप्पा.
याला मुठ्या बोलतो ना, मग तो पहिले दाखवला तो बेरकल.
पप्पा पकड. मला दे दे. ई थांब थांब, कोणत्या तरी हात ओंकार दादा पकड.
धर ना रे देता.
धर ग.
हा ना, पकड पकड करते.
चल.
हे बघ.
चला, एक कारला मुठ्या आम्ही.
ह्यो मरणार नाही.